बापाने नाव मुकेश सिंह आहे तर मुलीचं नाव साक्षी आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 25 वर्षीय साक्षी काही दिवसांपूर्वी तिच्या प्रियकरासोबत घरातून पळून गेली होती. यानंतर मुकेश सिंहला कळले की त्यांची मुलगी दिल्लीत आहे. नंतर मुकेश सिंहनं मुलीशी संपर्क साधला आणि तिला विश्वासात घेऊन सांगितले की तू जर घरी परत आलीस तर काही करणार नाही. मात्र मुकेश सिंहच्या मनात दुसरेच काहीतरी चालू होते. गावात अब्रू गेल्याचं वाटून त्यानं साक्षीला संपवण्याचा निर्णय घेतला. साक्षी घरी आल्यावर मुकेश सिंहनं तिचा गळा दाबून खून केला. हत्या केल्यानंतर आरोपी मुकेश सिंहनं साक्षीचा मृतदेह अनेक दिवस बाथरूममध्ये बंद करून ठेवला होता. आरोपीच्या पत्नीनं नंतर पोलिसांना या घटनेची माहिती दिली आणि सगळा प्रकार उघडकीस आला. पत्नीनं मुलीसोबत विचारले असता आरोपी पतीनं साक्षी पुन्हा घरातून निघून गेल्याचं सांगितलं होतं. मात्र बंद बाथरूममधून दुर्गंधी येऊ लागल्याने पाहिले असता साक्षीचा मृतदेह दिसला. यानंतर पोलिसांना या घटनेची माहिती देण्यात आली. प्रियकरासोबत पळून गेल्यामुळे जन्मदात्या बापानंच पोटच्या मुलीची हत्या केल्याचं समोर आलं. दरम्यान पुढील अपडेट्ससाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.